नमस्कार, मी पाटील दीपक सजन, राहणार वडाळी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी मागील 20 वर्षापासून शेती करतो आहे. माझी मुख्य पिकं केळी, पपई, ऊस, कापूस आणि या वर्षापासून मी मिरची लागवड केली. मिरची लागवड करताना मी शेती जमीन तयार करून बेड केले 7 फुटावरती आणि त्याच्यावरती बेसल डोस टाकला. यारा कंपनीच्या यारा कॉम्प्लेक्स नायट्राबोर एकरी 50 किलो मी बेडमध्ये केलं, बेसल डोसमध्ये. मी वॉटर सोल्युबल खतं नेहमी वापरत होतो दुसऱ्या कंपनीचे. यावर्षी यारा कंपनीने YaraRega 17-0-17 ही पहिल्यांदा मी वापरली. त्याचे मला रिझल्ट चांगले मिळाले. वाढीच्या अवस्थेत वापरली होती ती, त्याच्यामुळे फुटवे वगैरे सर्वच व्यवस्थित मिळालं. त्याच्यानंतर मी 12-0-23 YaraRega ही वापरली. एकरी 5 किलोप्रमाणे यारा रेगाची दोघं खतं वापरली. त्याची मला फुटव्यातला, कळीतला चांगले रिझल्ट मिळाले. मला फुलं सेटिंग चांगली झाली आणि मिरचीची साईजही चांगली दिसायला लागली मला. त्याच्यामुळे याराची हे दोघं वॉटर सोल्युबल खतं वापरल्यामुळे पिकाला संतुलित आहार मिळाला. संतुलित आहार मिळाल्यामुळे मला उत्पन्न चांगले आहे मिळायला लागले आणि उत्पन्न चांगले येत असताना त्याची क्वालिटीही चांगली राहिली आणि त्यामुळे मला बाजारभावातही फरक मिळतो आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना एक विनंती किंवा सल्ला देतो की तुम्ही याराची ही नवीन 2 वॉटर सोल्युबल खतं आली ती माझ्यासारखी तुम्ही वापरून खात्री करा. Thank you Yara.